साकोरी गावच्या मुंबईकर मंडळींनी एकोणीसशे पंच्याऐंशी साली धर्मनाथ फंड मंडळाची स्थापना केली. तेव्हापासून गावच्या यात्रेचे अन्नदान केले. पुढे मंदिरासाठी तेवीस गुंठे जागा खरेदी करून ती ग्रामपंचायतला वर्ग केली. त्या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार करून मोठ्या मंदिराची उभारणी केली. मंदिराला सभामंडप बांधला. आपल्या गावातून उदरनिर्वाहासाठी मायानगरी मुंबई इथे गेले, पण गावच्या विकासामध्ये पुढे राहून गाव गावकऱ्यांना बळ देणारे साकोरी येथील मुंबईकर मंडळातील ग्रामस्थांशी शिवनेरी संवादने साधलेला हा संवाद पहा.
आज साकोरी गावामध्ये धर्मनाथाची यात्रा आहे. काठी पालखीची मिरवणूक झालेली आहे. मंदिराच्या समोर आपण उभे आहोत. एक गावचा माणूस मुंबईला जातो आणि आपल्या गावासाठी काय करू शकतो त्याचं मूर्तिमंत उदाहरण साकोरीमध्ये आहे. या धर्मनाथ मंदिराचं बांधकाम असेल, ही इथली जागा असेल, ही खरेदी केलेली आहे ती मुंबईकर फंड मंडळ म्हणजे याच गावचे नागरिक आहेत, परंतु मुंबईचे रहिवासी झाले आणि आपल्या गावासाठी काहीतरी करावं या उद्देशाने एका फंडाची निर्मिती करतात आणि इतकं मोठं काम साकोरीसारख्या गावामध्ये होतं आहे. साहेब, कधी तुमच्या फंडाची स्थापना केली आणि फंडाची स्थापना करावी असं तुम्हाला का वाटलं?
आमच्या गावामधनं मुंबईला आलेले सर्व नागरिक एकत्र येण्यासाठी एकोणीसशे पंच्याऐंशी साली कॉटन ग्रीन श्रीराम मंदिर येथे याची स्थापना झाली आणि प्रत्येक महिन्याला मिटिंग घेऊन पन्नास रुपये वर्गणी काढून आम्ही लोकांनी एक फंड चालू केलेला होता.
प्रत्येक महिन्याला पन्नास रुपये काढायचे?
हो, प्रत्येक महिन्याला पन्नास रुपये काढायचे, पैसे जमा करायचे आणि ज्याला गरज असेल त्याला ते आम्ही वाटप करायचे.
अल्प व्याजदरामध्ये त्याचं वाटप करायचं. मग अशी अशी तुमच्या फंड मंडळाची निर्मिती झाल्याच्या नंतर तुम्ही वर्षात एका वर्षामध्ये त्याची गावासाठी काय करायचे?
अल्प व्याज. ऑलरेडी आम्ही दरवर्षी यात्रेच्या दिवशी अन्नदानाचा कार्यक्रम करतो. बैलगाडा शर्यतीसाठी येणारे लोक लांबून लांबून येत असतात, त्यांच्यासाठी ते रात्री घरी लेट जातात, त्यांच्यामुळे त्यांच्या जेवणाची सोय करणं आमचं एक कर्तव्य होतं आणि त्याच्यासाठी आम्ही अन्नदान करत होतो.
मग तुम्हाला इथं जी जागा खरेदी केली ती जागा किती खरेदी केली?
ऑलरेडी आम्ही तेवीस गुंठे जागा घेतली आणि ती ग्रामपंचायतच्या नावावर केली का ज्याच्यावर कुणाचाही अधिकार असू नये, ओनली आणि ग्रामसे ग्राम ग्रामपंचायतचाच अधिकार पाहिजे. त्यासाठी आम्ही ही तेवीस गुंठे जागा घेऊन मंदिरासाठी फ्युचरमध्ये आम्ही अजून काहीतरी डेव्हलप करण्याचा प्रयत्न करत आहोत.
आता जो सभामंडप बांधलेला आहे त्या सभामंडपाला तर ग्रामपंचायतचा जो निधी होता पंधरा वित्त आयोगातला त्यांनी तीन साडेतीन लाख रुपये दिले, परंतु सभामंडप जो दिसतोय तो तो नऊ लाख रुपयाचा आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही किती मदत केली?
ऑलरेडी आत्तापर्यंत आम्ही तीन ते चार लाख रुपये आमचे सभामंडपासाठी गेलेले आहेत आणि अजूनसुद्धा काही गरज भासल्यास आमचे सर्व मुंबईकर याच्यासाठी हिरिरीनं पुढाकार घेत आहेत.
मंदिर बांधलं ना त्यांनी.
मंदिर पण मंदिराचं काम झालेलं आहे ना.
मंदिराचं बांधकाम तुम्हीच केलं?
हो हो ऑलरेडी आमचे सर्व पैसे जमा करून हे मंदिराचा जीर्णोद्धार गेल्या वर्षी यात्रेच्या न दुस दो दुसऱ्या दिवशी आम्ही केलेला आहे. सत्तावीसला काय सत्तावीस जानेवारीला एक दोन हजार चोवीसला नवीन मंदिर बनवलं, पण त्याच्यात कमतरता होती तेवीसला. सव्वीस सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी केली असून त्याची त्याचं आम्ही पूर्ण खर्च आमच्या धर्मनाथ सहकारी फंड मंडळाने केलेला आहे आणि फक्त आम्हाला वानवा होती ती सभामंडपाची, तर तो सभामंडपाचं पण काम यंदा पूर्ण झालेलं आहे.
एवढं सगळं केलं गावासाठी, आज कसं वाटतंय?
आज एकदम सुंदर वाटते आणि आम्हाला असं वाटतंय का आम्ही गावासाठी आमच्यासाठी आम्ही लहान असताना या मंदिरात जाता येत नव्हतं, पण आज हे मंदिर एवढं सुंदर झालं आहे का काल एक वाजल्यापासनं मी नवनाथ ग्रंथाचं इथं पारायण केले. आज सकाळी साडेपाच वाजता त्याची आरती केली आहे आणि आज दिवसभर उद्या दोन दिवस हा यात्रेचा कार्यक्रम सर्व ग्रामस्थ आमचे सर्व ग्रामस्थ यात्रेच्या दिवशी इथं असतात. हे आमच्यासाठी एकदम आनंदाची गोष्ट आहे.
पांडुशेठ, तुमच्या गावची यात्रा आहे, फंड मंडळ इतकं चांगलं काम करत आहे, काय सांगाल की तुम्ही तर पहिल्यापासून गावच्या राजकारणामध्ये राजकारण पाहिलेलं आहे, इतकं मोठं काम आपल्या गावचा माणूस मुंबईला जातो, तिथं फंडाची निर्मिती करतो, काय सांगाल?
तसं पूर्वी आमच्या गावामध्ये फक्त नारळ द्यायचा आणि ग- यात्रा व्हायची, त्यावेळेस इनाम वगैरे या त्या गोष्टी नव्हत्या. परंतु यांच्या अगोदर मी बहात्तर त्र्याहत्तरला मुंबईला होतो आणि त्यावेळेस मग मुंबईवरून आम्ही पैसे गोळा करून इथं इनामी यात्रा चालू केली. त्यावेळेस फक्त एकशे एक रुपया पहिल्या नंबरला, दोन नंबरला पंच्याहत्तर आणि तीन नंबरला एकावन्न अशा पद्धतीचे इनाम होते. त्याच्यानंतर ही यात्रा एवढी मोठी ईश्वराच्या कृपेनं वाढत गेली की आज त्याच्यामध्ये प पाच वर्षापूर्वी मध्यंतरी कोरोना असल्यामुळं, नाही तर कोरोनाच्या अगोदर तर उत्तर पुण्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी यात्रा म्हणून आमच्या यात्रेची गणना होती. आणि आजसुद्धा तुम्ही यात्रेचा आतला दिवस आहे तरी पण किती गर्दी आहे हे पाहताय. उद्यासुद्धा बैलगाड्यांच्या भव्य शर्यती या ठिकाणी होणार आहेत आणि मुंबईकरांचं सर्व बाजूनी, म्हणजे नुसतं फक्त मंदिर बांधले असं नाही तर बक्षीस वाटप करायचे त्यामध्ये सुद्धा मुंबईकरांनीच एक नंबरचं बक्षीस एक लाख रुपयाचं ते ते मुंबईवाल्यांनीच ठेवलेलं आहे. दोन नंबरमध्ये सुद्धा मुंबईवाल्यांचा सहभाग अधिकचा आहे, तीन नंबरमध्ये आहे, चार नंबरमध्ये मुंबईवाले भरभरून या गावासाठी करतात. त्यांचं मानावं तेवढे आभार थोडेच.
या गावच्या सरपंच आहेत सुरेखाताई, अ, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या गावाला मुंबईकर मंडळाचं सहकार्य होतं आहे, काय सांगाल?
अं, सांगायचं असं का गेल्या वर्षी त्यांनी मंदिर बांधलं, आज आम्ही आता ह्या वर्षी आम्ही सभामंडप केला. सगळ्यांच्या यांनी सगळी का क- कुठं तरी काय घडू शकतं असं मुंबईकर मंडळ असेल किंवा पुणेकर म पुण्याची लोकं असतील, गावातले ग्रामस्थ असतील. पण अं, सर याच्या अगोदर आहे ना इथं आलं का असं कसं तरी वाटायचं, पण आता आम्ही कमीत कमी पंधरा दिवस झाले आमचे मालकांनी हे बाकीचे सगळे माझे सहकारी सगळे आम्ही पार घाटाच्या कामासहित इथं मंदिराला पाणी मारण्यासहित हे सगळी कामं का आम्ही स्वतः करायचं. आम्हाला असं वाटत नव्हतं का आम्ही करतोय, आमची पदावर आहे मग आम्ही हे कामं नाही केली पाहिजे. पाणी मारण्यापासून तर प ब्लॉक बसवण्यासकट ही सगळी कामं आम्ही एकत्रित येऊन केली. त्यामुळे मी म म साकोरी ग्रामस्थांचे तर आभार मानील मानील, पण मुंबईकर आणि पुणेकर ग्रामस्थांचे सुद्धा आभार मानते. आणि तुमची अशीच भूमिका असावी. आज धर्मनाथ म मंदिराचं काम झालं आहे, असंच आपल्या गावातल्या मंदिराचं सुद्धा सगळ्या लोकांनी एकत्र येऊन कामं करावं अशी माझी इच्छा आहे.
हा आजचा जो काही साकोरी यात्रा उत्सव चालू आहे याच्यामध्ये धर्मनाथ फंड मंडळ मुंबई यांची भूमिका किती महत्त्वाची आहे हे सांगण्याचा आपला या ठिकाणी विषय होता की एका मंडळाचं कार्य किती मोठं होऊ असू शकतं. कुठलाही शासकीय फंड न घेता मंदिराची जागा खरेदी करणे, मंदिर बांधणे आणि त्यावर सभामंडप बांधणे हे काम कौतुकास्पद आहे. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, साकोरी.